सध्या सोशल मीडियावर गिबली फोटोचा ट्रेंड सुरू आहे. हा ट्रेंड कुठून आला हे तुम्हाला माहिती आहे का? चला जाणून घेऊया. तुम्ही पाहत आहात Tee Cha Jaagar news. सध्या सोशल मीडियावर गिबली आर्ट ॲनिमेशननं धुमाकूळ घातलाय. AI platform ChatGPTद्वारे जवळपास प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या फोटोंचं ॲनिमेशन बनवत आहे. यापूर्वी ही सुविधा केवळ प्रीमियम वापरकर्त्यांनाच होती, पण आता मोफत वापरकर्ते गिबली ॲनिमेशन देखील तयार करू शकतात. हे गिबली ॲनिमेशन कुठे आले हे तुम्हाला माहिती आहे का? त्याचा संस्थापक कोण आहे आणि त्याची एकूण संपत्ती किती हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊया. गिबली या ॲनिमेशनचा जपानशी संबंध आहे. याचं श्रेय हायाओ मियाझाकी आणि त्यांचा स्टुडिओ घिबलीला जातं. हायाओ मियाझाकी यांच्या स्टुडिओचं नाव घिबली आहे. ते या स्टुडिओचं संस्थापक आहेत. मियाझाकी हे जापानी ॲनिमेशनचा जगाचा राजा मानलं जातं. त्यांनी बनवलेले चित्रपट जगभर पसंत केले जातात. त्यांनी 25हून अधिक ॲनिमेटेड चित्रपट आणि TV मालिका केल्या आहेत. स्पिरिटेड अवे हा त्याचा सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट आहे. या चित्रपटाने जगभरात 23,000 कोटींहून अधिक कमाई केली आहे.